फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. निकाल ऐका. आजच्या या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 नोंदवली गाडी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, अतुल कोळी माळशिरस या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली. 6व्या सीमेमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. उदय देशमाने दहिवडे, स्वराज अमोल जाधव यांचा या ठिकाणी रुद्रा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी अनिकेत पडतरे रणसिंग वाडीकरांचा संग्राम आणि सामन्यातली दुसरी गाडी संदीप पवार वडोली निलेश्वरकरांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्यांच्या जोडीला वाघवाडीकरांचा रोमन पाहिला. ती आजच्या मैदानातील या ठिकाणी सरदार पाहिला. ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलं पैलवान तुषार शेठ माने यांच्या संकल्पनेतून दुसरा महाराष्ट्र केसरीचं मैदान. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर नोंदवली गाडी अभय कंबे इस्लामपूर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अभय खांबे इस्लामपूर याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमवलं. रुद्रा फॅन्स क्लब वडे सूर्य जेवले वडे याचा या ठिकाणी पुष्पा पाहिला आणि त्यांच्या जोडीला युगा सप्लायर्स आंबेगाव खंड्या भावल्या प्रेमी तडसरकरांचा भावल्या पाहिला. ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 नोंदवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्या अमित पवार पवारवाडी, श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्या अनिल पवार पवारवाडी, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामाबाचे जुगलबंदी आणि संजय डावर वाळुंजकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. नंद्या आणि सर्जा ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलं पैलवान तुषार शेठ माने पैलवान ग्रुप मासुरे यांच्या वतीने आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर नोंदवली गाडी नियोजनाचा बादशाह फिरोज मुल्ला शहापूर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. स्वामी साई सचिन जडगरत वरचे ओले कडाव मोळे शेरदुमा सुसगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. पाखरे आणि बकासूर ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वर नोंदवली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित शिंगाडे, स्वामिनी पिसा गणेश मदने, स्वाती ट्रॅव्हल चोराडे या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहन सिंगाडे, स्वामिनी पिसाळ गणेश मदने, स्वाती ट्रॅव्हल चोराडे याचा या ठिकाणी गुरु पाहिला आणि त्यांच्या जोडीला माणगंगा एक्सप्रेस बाब्याडॉन पाहिला. गुरु आणि बाब्याडॉन आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान.
आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 2 नोंदवली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग शेठ किसनराव काळे गवानवाडी यांचा हिंद केसरी जलवा आणि नखऱ्या घरचा साथ आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला.
सुंदर असे गाडी पाहिले जी हनुमान प्रसन्न हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडी यांचा घरचा असाच पाहिला जलवाणी नकऱ्या ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी उत्सवानिमित्त आयोजित केलं पैलवान तुषार माने पैलवान ग्रुप मासूरने आयोजित केलं दुसरा बैल महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील 2 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिला माणिक सर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ पाटील कंदूर डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर बापूसेठ आंबेकर अवतर पवार आंबट यांचा घरचा असाच पाहिला राजा आणि अर्जुन ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
कोजागिरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान पैलवान ग्रुप मासूरने पैलवान ढाबा यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलं दुसरा बैल महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर नोंदली गाडी बावेश गोरड मुरबाड मुंबई शंभूबाजी ग्रुप खडकवासला आणि जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली बावेश गोरड मुरबाड मुंबई यांच्या नावावरती या ठिकाणी नसीब आजमवलं. उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला शंभूबाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त पराय निखिल शेठ कोरडे प्रवीण शेठ दसवडकर यांचा या ठिकाणी मल्हार. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि मल्हारची गाडी ती आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकां.